म्हणे माझे शेवट बाबा इकडे घाल म्हणे. मग आता काय म्हणे त्याला सांगे मग.
इथे सगळी आता दिला तिने बताई मी खोटं बोलणार नाही, मला दोन पोर आहेत हा.
हं? हं, हं.
मग इथे सगळ्यात आता दिला राणी मंगली म्हणे आता चक बारा वाजेपासून मी इकडनं वारवर पडून आणि या संध्याकाळी लोक साड्या होत्या.
आणि काय तोफान करी राहिले देख भाऊ, आता काय करतेस ते देख. एवढा रोज पाहिजे संधी काय चालूच बुरीच होती मेला, चालूच बुरीच होती, बुरीच होती ना. मी ना पैसे काढले पन्नास पन्नास चाळीस चाळीस किलो येतं घर गुन्ह्या आणि या या ऐंशी नव्वद क्विंटल अं, पंच्याहत्तर असं याचा तुम्ही उरका मागी जोर पाहिजे. आणि जो धरी लगेच बाबा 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 बाबा. मग हे दुसरा मजुरी कसा जावा ना इथं संसारची समजाचे. आता इथं वक्रे समजाची त्या त्या साथे द्या, त्या त्या साथे द्या, त्या त्या साथे.
सगळ्या जण एकच वार मा संध्याकाळून सहा सहा वाजालून यायचा आणि मी एकटी बारा वाजाने इकडे येईल एकटी.
हं?
मला एकटी ना वखर चक करा तीच नाही.
आता तमाशा काढी देते. मग या उदाहरणा बाहेर म्हणायच्या बाया फुटी जाते. मग कसा इथे उदाहरण द्यावा?
मी नानी सांगा नाही का तुमले?
ती मीरानी सांगा पण आई आहे कोलाटी म्हणे ते Sunita या गाडीत म्हणे.
गाणे दिल्यात मी नाही, मी डायरेक्ट सगळ्याचे बोलू, मायाला बोललो तुम्ही. मग माया काय म्हणे, म्हणे गरजाचं मेवाले सांग म्हणे का आपल्या आपल्या दा बाया म्हणतं का हात करणार नाहीत म्हणत आपल्याला मेवाले कसं सांगू म्हणतो मी.
मग तुम्ही आवर आवर कुठे त्या राणीला परून मी अरे गाड्या मी देव काही म्हणतं काय होतं या ब- अं, मक्का कापा जाऊ दे म्हणतं.
राणी सांगितले नाही का गाया दिले तसं?
राणीने मागली.
मंगली सांगितलं का दम मारा तुम्ही ते घेता सांगू.
हा. अं, चालली ती दुसरा मेमा.
हा काय जाईन ती.
ज्योतीने फोन लावा म्हणतो ज्योती समाधानी जाईल का म्हणतात मी पोलीस नाकू म्हणे. मग त्या फोन लावता मग ये म्हणे, मग वापस करता येतं का म्हणे. तिला म्हणता का बा म्हणे बाया लिहिद्या लिहिद्या तू विचार करी द्या मग त्या दुसरा मे माका चेटेचा म्हणतो आकाडी लागे तिसले पण तू म्हणे बाया जर लिहिद्या
ममतानी पाच वक्र समायली सोनेनी पाच वक्र मला मी ना तीनच वक्र आणि त्या बी चक्करी टाका तीच नाही.
आणि जर तू मे पडशी म्हणतो हा, जाणार दिसले की दुवा चांगली भेटणार आहे आणि अं, आणि हा जाणार दिसले बी मग मी सोडीच जाणार दिसले बी दुवा भेटणार मी फोडणार दिसले आणि तुला मी दुवा चांगली भेटणार मग.
द्याचा आंबी नाही गाया द्या. मन मने काही चुकी नाही आहे त्यांना.
हा हा.
मीनाला विचारलं, मीना शेजारे मी चार चार आरा मारत मीना देखले म्हणे आता लटकेले आथान द्या आता सोड दे आथान द्या.
पण समजा सारख्या द्या ना सारा दिवस अशा कुस्त्या बुस्त्या कसत्या कुस्त्याच घेतीस बिन भाषा कुस्त्याच घेती.
मी तरी काहीच बोललो नाही.
वा रे वा, ती बुरी ज्योतीला वार वा त्या सोन्याला या सोन्याला वार वा काय रोज पन्नास तिथे चार चार पाच पाच याचा घर येते त्या बरोबर कुस्त्या तेहतीस आता दांगडो नाही होता बहीण पण समज उमस खाल्ली पण आपल्या कठीण बाया शेतीस बरोबर.
परम दिवसा त्यासले.
सगळ्या सारखे आहेत.
हा परत नाही झालं.
कोणी काही मागे राहते ज्या मागून येते त्याचे करते.
अरे सीता मी मग दहा बाई सोड मी चाली लेवा
मी काय बोलू नाही, सगळ्या बाया टाकू ते बोलू नाही.
सबसे सारखा लेवा ना.
मी काय बोलू मंगलले राणीले
ते मी नाले कसं समजे म्हणे उले तर लवकर वाटेला देतील बाया.
ऐकल्या पहिले. मी काय म्हणतो, मी काय बोलू तू म्हणे आज चेक करीन मग सगळ्याच चेक करते मला बारा वाजेना हात लेडी जाईत नाही.
हा. आणि तिले म्हणतात तर सहा क्विंटल माल पडेल होता म्हणतात.
आणि सोनी ना त्या बार मग तीन तास राही घ्या मग काय करा ना ते तरी सोनी म्हणत नाही यायचो लागा कस काय म्हणजे मी नाही फिरव इकडे तिकडे अजून तिचा शिस्त मनावर का
हा. नाना वावर का पैसा का एक एक बाहेर तुम्ही दोन दोनच वखरेल्या ना, दोन दोनच वखरेल्या ना. बाबा बाबा समायले ते दिले ती उरकती बी तिथं समायले, दिले उरकती बी तिथं समायले. लाज आणि वाटेस काय इन मिनिटं दहा बारा बाया. हा इसले झाड सगळी काही लोक त्या बाई रोजेली घुमी.
राणीले म्हणा, मंगले म्हणा, तू कोणा पोट कोणा वकर पोट भरा म्हणा, तिला विचारा ना तुम्ही.
हा ती मग राणी बी म्हणे मला गा दिला म्हणे मुकदमीन बाई म्हणे बरोबर काय बोलू मी. मग का कापला दिसले जाऊ दे, दोन रोज जसे दिसले जाऊ दे, तुमले दुसरा खेळ असो भेटी ना काय म्हणे. मग मी काय म्हणतो बाहेर तुम्ही जाणार रोज वर येतेस माझं घर नाही जातेस. मग काही मी जाड बोललो का काही पुढे त्या शब्द बारा का मी सासूले सांगे म्हणे काय दिला म्हणे मला कशी सतरा मेची हा म्हणता बाई तू गण त्याच लांब फिरस तरी.
जाय म्हणा गण कर कर काम करस म्हणा तू डंग येतच नाही विचार करते माय बी.
हा मग हा वल्ल्या काय रे थोडस वल्ल्या काय रे दुसरा मी आता तो पण चालत का
तो पण पण करतेस तर करू द्या आपले बियर तो पण म्हणतेस ना सारखं काय
हा बियाले तो बियाले तो म्हणतो.
नाही का तर हे.
या पाय फोन नंबर दिदे, फोन नंबर बोलले ते म्हणा घरमधला बडा एक बी उंदीर ठेवा आणि बडा पैग्यात बाहेर.
हम्म.
एवढं जोर जोर बोलणं तर मला उंदीर पैग्यात बडा.
तसंच बोलते.
हम्म, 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 हम्म.